बाल विद्यामंदिर शिक्षण संस्था परभणी अंतर्गत कैलासवासी म. श. शिवणकर विभागीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षकवृंद, त्याचबरोबर परीक्षक, आपल्या सर्वांच्या समोर आज या स्पर्धेच्या माध्यमातून मनोगत व्यक्त करण्यासाठी आज मी उभा आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण या शाळेचे एक भाग आहात, त्यासाठी मी तुम्हाला सर्वप्रथम शुभेच्छा देतो की खरोखर तुमचा जो निर्णय आहे तो वर्णनीय निर्णय आहे आणि तुमच्या भविष्यासाठी अशा शाळेमध्ये तुम्ही प्रवेश घेतलात ते तुमचं महत्भाग्य आहे. मी सकाळपासून एकमेव माझं काम आहे निरीक्षण करणे. मी येणाऱ्या अध्यक्षांचं, प्रमुख पाहुण्यांचं, आयोजकांचं, संचालन करणाऱ्यांचं, व्यवस्थापन करणाऱ्यांचं, भोजन व्यवस्था करणाऱ्यांचं, नियोजन मंडळाचं, सगळ्यांचंच मी निरीक्षण करतोय. मग ते चहापाणी असो, बैठक व्यवस्था असो, जेवणाची व्यवस्था असो आणि आमचे मित्र आणि माझे गुरुवर्य आदरणीय ढगे सरांचं संचलन असो, या सगळ्याच गोष्टींच्या बाबतीत मी भारावून गेलेलो आहे, मी निशब्द झालेलो आहे. कारण आपल्या या कार्यक्रमाच्या बाबतीत बोलायला मी शब्दामध्ये माझे शब्द मी भावनाच व्यक्त करू शकत नाही, कारण यासाठी माझे शब्द अपुरे आहेत. कारण आपल्या संस्थेचं नाव मी या अगोदर ऐकलेलं होतं, परंतु गेटमधून मध्ये येण्याचा कधी योग आला नाही. आज पहिल्यांदा एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं आलोय आणि बघतोय तर काय सगळा व्यवस्थापन, सगळं नियोजन अगदी काटेकोरपणे, म्हणजे वेळेच्या नियोजनापासून विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था असेल, विद्यार्थ्यामध्ये असलेली जी काही सिन्सिअरपणा असेल तो, शिक्षकांमधला सातत्य असेल, शिक्षक इतरत्र कुठेही न थांबता सतत विद्यार्थ्यामध्ये जेव्हा रमतात तेव्हा निश्चित ते कौतुकास्पद असणार आहे. आणि मी सिरस्कर सरांना बोललो मगाशी, सरांनी मला सांगितलं की सर प्राथमिकची शाळा दुपारून असते, परंतु आज कार्यक्रम आहे म्हणून सकाळीच ते शिक्षक आलेले आहेत. माध्यमिकचे शिक्षक 12:30ला जातात, परंतु आज ते 5 वाजेपर्यंत थांबणार आहेत. हा जो त्याग आहे ना तुमचा, हा त्याग तुमच्या संस्थेला मोठा करणारा आहे. आणि म्हणून मी या इथल्या विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्ही खरंच सुंदर निर्णय घेतलेला आहे.
सर्वप्रथम परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. एवढंच बोलतो की तुम्ही जे काही नियोजन केलेलं आहे ते नियोजन वर्णनीय आहे आणि कुणीतरी शब्दात भावना व्यक्त कराव्यात याच्याही पेक्षा पुढचं नियोजन आहे. धन्यवाद.